नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, चित्रपटसृष्टीमधून एक धक्कादायक माहिती समोर येत आहे. मित्रांनो, प्रसिद्ध अभिनेत्याचे वयाच्या 62व्या वर्षी निधन झालेले आहे. रंगभूमीवरचे प्रसिद्ध कलाकार आणि चित्रपट निर्माते यशवंत सरदेशपांडे यांचं निधन झालं असून वयाच्या 62व्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्याने बंगळुरू येथे त्यांचं निधन झालं. त्यांच्या पश्चात त्यांच्या पत्नी मालती सरदेशपांडे असा परिवार आहे. दरम्यान दिवंगत निर्माते यशवंत सरदेशपांडे यांच्या पत्नी सुद्धा सिनेमा सृष्टीत सक्रिय असून त्या उत्तम अभिनेत्री आहेत. निर्माते यशवंत सरदेशपांडे यांनी कन्नड मनोरंजन सृष्टीत मोलाचं योगदान दिलं आहे. मात्र त्यांच्या निधनामुळे सिनेमा सृष्टीमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे आणि त्यांच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे. चित्रपट निर्माते यशवंत सरदेशपांडे यांचं सोमवारी 29 सप्टेंबर रोजी हृदयविकाराच्या झटक्याने बंगळुरू येथे निधन झालं. छातीत दुखू लागल्यानं ते अचानक बेशुद्ध पडले. त्यानंतर त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं, जिथे त्यांना शुद्धीवर आणण्यासाठी प्रयत्न करण्यात आले, पण सर्व प्रयत्न अयशस्वी ठरले. यशवंत सरदेशपांडे यांच्या आकस्मिक निधनाने संपूर्ण चित्रपटसृष्टीला धक्का बसला आहे. ते एक प्रसिद्ध नाटककार, अभिनेते आणि दिग्दर्शक होते, जे त्यांच्या विनोदी भूमिकांसाठी प्रसिद्ध होते. मात्र त्यांच्या निधनामुळे त्यांच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे.